ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दोन हजार चोवीस ला जनताच भाजप प्रणित मिंदे गटाला प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांचा घणाघात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मोठं केलेल्या कार्यकर्त्यांनी शिवसेना आज गिळंकृत केली आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेला निकाल हा भारतीय जनता पार्टीच्या गुलामगिरीतून दिला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जनताच या भाजप प्रणित मिंदे गटाला प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, असा घणाघात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी केला.
येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे शिवसेनेच्या उबाठा गटाच्या विरोधात शिवसेना अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालाच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. अध्यक्ष नार्वेकरांच्या प्रतिमेला जोडे मारून दहन करत बोंबठोक करत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी बोलताना माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर म्हणाले, विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय निर्लज्जपणाचा कळस आहे, लोकशाहीची हत्या करणारा आहे. यामुळे देशाचं भवितव्य अडचणीत येणार आहे. भाजपाला आपलं संविधान बदलायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान भाजपला मान्य नाही. हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल सुरू असून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला हद्दपार करणं गरजेचं आहे. यावेळी सुहास पासोबा, आप्पासाहेब भोसले, महिला आघाडी प्रमुख मंगलताई चव्हाण, वैशाली जुगळे, सुरेश बिंदगे आदींनी भाषणे केली. यावेळी प्रतीक धनावडे, राजू बेले, सुहास पासोबा, रामभाऊ माळी, स्वप्नील चव्हाण आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.